पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त पनवेल शहरात विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात का आले आहे तसेच वाढदिवसानिमित्त माजी नगराध्यक्ष जयम म्हात्रे भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी ज्येष्ठ नेते अरुण शेठ भगत वायटी देशमुख महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रतम म्हात्रे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख

आम्ही नारायण आलो म्हणजे दोघांचा हा नवशक्ती दिवा शक्तीचा हा एक आपण आलेख पाहतोय की चढता आले पनवेल नगरी मध्ये आपण युवा शक्तीच्या माध्यमातून काम जे होते त्याचं सर्व श्रेय माननीय भरजी ठाकूर यांना जातो भविष्य त्यांच्याकडनं असेच युवकांनी प्रेरणा घ्यावी आणि चांगलं काम हवं असेच खऱ्या अर्थानं आपल्याला साठ लाख लाख शुभेच्छा देतो धन्यवाद सांगतो गेल्या बावीस वर्षापासून जो क्षण आता चिटकून हवा होता तो मला वाटतं दोन हजार पंचवीसला तो क्षण आला आणि खरोखर आमच्या घरातले सदस्य आणि मित्र असू दे भाऊ असू दे या सर्वांची भूमिका पार पाडणारे माझे मोठे बंधू म्हटलात तरी चालेल परेजी ठाकूर आणि आम्ही एकत्र एक काम केलेलं के आहे महापालिकेत विरोधी पक्षनेता असेल ते सभागृह नेते असतील परंतु विकासाच्या कामाला कधीही आम्ही एकमेकांशी अडवणूक केली नाही ते काम आम्ही जलदगतीनं कसं होईल हेच आम्ही बघितलं आणि अशा या मित्राला घरातल्या सदस्याला मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा एवढ्याच आहेत की अशाच शुभेच्छा पुढे पुढे एवढ्या वाढो की आमचा मित्र मोठ्या पदावर जाऊन बसू दे आणि पनवेल महापालिकेचा महापौर होऊ दे या माझ्या स्वतःच्या शुभेच्छा आहेत आणि पुन्हा सर्वांकडून मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा मी बघताय आम्ही म्हणजे दहा तारखेला मी स्वतः प्रवेश केल्यानंतर दुसऱ्या दिवशीच आम्ही कामाला लागलो पनवेलकरांच्या समस्या असतील पूर्ण महापालिकेच्या समस्या असतील याच्यात बऱ्यापैकी ज्या सोडवत आलेल्या आहेत आणि पावसाळ्यापूर्वीच्या ज्या समस्या असतात याच्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरून आम्ही स्वतः ड्रेनेज क्लिनिंग असेल काही पंपिंग हाऊस कुठे काही असेल या सगळ्या गोष्टी हे आम्ही पाहणी खरोखर चालू केलेली आहे आणि त्या दिशेने आम्ही नक्कीच चांगली वाटचाल करणार आज माझ्या वाढदिवसानिमित्त आज मला बऱ्याच जणांनी मला फोन करून आणि प्रत्यक्ष भेटून मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत निरोगी आयुष्याच्या आणि माझ्या भावी वाटचालीच्या त्यांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत खरोखर मी त्या सर्वांचाच मी आभारी आहे कारण यांच्यामुळेच मला एक सकारात्मक कार्य करण्याची एक जी ऊर्जा भेटते आणि अनेक वेळेला काही कठीण निर्णय घ्यायला लागतात या कठीण निर्णयांच्या वेळेला मग सांगता बऱ्याच वेळेला मग साधारणतः मग एक मोठा प्रेशर असा आलेला असतो आणि त्यावेळेला ह्यांनी दिलेले जे आशीर्वाद आहेत तेच सांगता या इथे एक संजीवनी म्हणून काम करतात म्हणूनच मला ह्या आशीर्वादांचा आणि ह्या शुभेच्छांचा मला कृष माझ्या दृष्टीने फार महत्त्व आहे आज स सर्वजण त्यांचं त्यांच्या धकाधकीच्या आयुष्यातला वेळ काढून ते आज या इथे मला त्या शुभेच्छा देत आहेत त्या सर्वांबद्दल मी त्यांचा आभारी आहे